हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना.
तिथं तेलाची कढाई जाऊ नका.
चला पोळ्याचा स्वयंपाक चाललाय.
मी आले लगेच एक मिनिटातच.
पोळ्याचा पोळ्याचा स्वयंपाक.
हिने मस्त फुल लावलंय.
हा
फुल.
हिच मायरूच मायरूच फुल लावलंय. चला पोळी पोळी पोळी.
थांब थांब थांब. पुरणाची पोळी.
तिथं कढाई आंबे कढाई गरम आहे इकडं हो.
चल मागू मागू.
आले मी लगेच.
हिथून नीट करा बरं का मम्मी, थोडं तेल सांडलेलं तेव्हा पुसलं मी.
पिया ए पिल्लो टमाटे काप आपल्याला 2-3 टमाट्यात चटणी उरती करते, 2 एक चपात्या.
हो. ऐ मग परत टाकू का? मला बी लय भूक लागली.
हा
ऐ चल नका जारलं तिथं. मम्मी सांग ना, थोडं तेल सांडलेलं ते पुसलंय मी.
तेल आणि पडचाल. अगं नको मला, जावा तिकडे बाहेर खेळा, तिथं तेल सांडलंय पडचाल होदाक्किनी.
मामी धरा तुम्हाला.
काय लावा तुम्ही तरी नटवा मला.
थांबा, चापाला लावते. थांबा की.
थांबा पोळी करते.
चला पोळ्या चालल्यात पोळ्या भावा बहिणींना. पिंकी करती पोळ्या, योगी वाजती कुरडया. काय करती ग योगी?
भजीचं भजी आणि कुरड्या तळायची
भजा कुरडई करायची.
ते गुळवणे
गिळवणी फिळवणी झालंय, पोळ्या राहिल्यात.
पोळ्या आणि तळायला लागले, भात झाला आहे आणि संध्याकाळी बेतच बेत.
बेतच बेत.
भात झालाय वय सकाळीच माहितीच नाही कोणाला भात केले.
आले योगे भज्जे कुरडया घालायला. चला बघूच आपण आता कशा कुरडया भज्जे करतात ती.
झालं गरम
चला बघूच आपण.
काय नाही भाऊ बहिणींनो, मस्तपैकी बेत चालू आहे. ह्यांनी पीठच लय पातळ केलंय बरं का ते ह्याचं.
कशाच
चमच्यानं टाकायचं केलंय वय.
भजे तर गाव जेवण बघूला कसं भरून ती पीठ भिजू घातलंय.
खाऊन दे ना, खात्यात जास्त कमी माणूस.
अहो लेकर आहे ती सकाळपासून भुक्यात गेली आहे ती, भजव तर दांडका नको.
नाही जास्त राह काय होतं, काय पण करा, नाश कराय अन्न पाणी नाश नाही झालं पाहिजे.
करा चांगला बेत. तेल कुठं तरी सांडलंय जणू. हा तिथं सांडलं बाई. मग मला पडायसारखी सुविधा करून ठेवली का? मी असं बात कोणी खाली पडावं अशी. तो का पोळ्या कशा चालल्यात लाटायच्या बघा. वाट बघतोय आम्ही बेताची, कवा होतोय बेत तयार.
कशी आहे पोळी माझी सांगा बरं का कमेंट मध्ये
नक्कीच.
नक्कीच. आणि योगिताताईंची भज्जी सांगा.
नाही चांगल्या करते पोळ्या ती.
येत नव्हत्या भावा बहिणीनं मला पोळ्या बनवायला, पण तुम्हाला सांगते आपल्याला लिकरू आहे म्हणल्यानंतर मी शिकून घेतल्या पोळ्या पण.
तेल गरम चांगलं झालं पाहिजे.
कारण की आता आपल्या मीच नाही शिकली पोळ्या तर माझी लेकरं उद्याच्याला सणसुद्धा आल्या लोकांच्या दारात भावा बहिणीनं बघू बघू यायची. मला म्हणायची मम्मी पोळ्या, मम्मी पोळ्या, <laughs> म्हणून भावा बहिणीने शिकली.
पीठ तेलावर पण भारी लाटायला येते. पीठ जास्त काय होतं, धीरे धीरे
पोळी खायची.
दादा
आज त्यालाच गरम व्हायला लवकर.
मस्त कुरडया पापड तळ्या.
म्हणूनच जास्त तळलंय ती पीठ केलंय मी तयार. म्हणलं भुक्यातले ती सगळीच.
इथे एक कातर ठेवली पाहिजे तिला किचन मध्ये कापायला हे करायला, पण काय
हा.
काय हातच माझा हात कापू नका, कागदच काप. ए बाबा लय मोठा आहे ती फुपाट.
गरम गरम पुरणपोळी खावा बापा आणि खाल्ल्यावर <laughs> गरम गरम ते पोरांची पाठवलं.
चपाती कर मला.
हा पोळ्या पण खायचं बघा आता भावा बहिणीनं, त्यांना चपात्या खायच्या आहेत त्या. पोळ्याचा बेत लावलाय.
पोळ्या असल्या पोळ्या खाऊ वाटत नाही ते.
नाही मी खात नाही पोळी. मला माहित नाही.
आणि नसल्यावर खाऊ वाटतं.
नाही हो. पूनम ताई नाही हो.
अहो दूध पिता आणा हो, पूनम ताईकडनं घ्या की पैसे, दूध पिता आणा
पोळ्या संग खायला.
पोळ्या बरं खायला गुळवणी केली.
कुठं मिळतं रे
काय माहित कुठं मिळतं.
बघायचं कोणातरी मिळतं एखादं.
काय माहित.
तिथं वस्ती आहे म्हणल्यानंतर मिळायला पाहिजेच नक्की दूध. आता दुधाच्या डेअरी आहे, डेअरीला जातो दूध 7-8 वाजता. कशी पोळी फुगती माझी मला सांगा कमेंट मध्ये,
होय का?
पोळी कशी फुगली, कसं काय दोन्ही बाजूला फुगली का ना पोळी. पण भावा बहिणीनं तुम्ही म्हणसाल पोळी फुगती पण त्यात पुरण कमी आहे, पुरण पण भरपूर आहे. तुम्हाला दाखवते मी पुरण कशी भरते ती. पोळी कुठे गेली? ती कसं आहे माहिती आहे भावा बहिणीनं, पुरण बी तेवढंच भरती आणि पोळी बी. आणि पिठाचा पीठ जी आपण घेतो ना पोह्याला पोळीला, तिला ती पण लय आती थोडं घेत असते मी, लय थोडं. मग पोळी बी फिरती, त्यात पुरण बी फिरतं आणि पोळी बी एकदम झकास होती. हो का हे पुरण माझं घेण्याची पद्धत लय असते, पुरण मी भरपूर घेत असते. गॅस का कमी चालत आहे बरं? मुलं लेकरं खाणार आहेत भावा बहिणीनं, म्हणून कुरड्या हे आधी तर ह्यांना म्हणलं, योगिता म्हणल्या मी तळती, भुक्याला भुक्याला ती सगळी.
लाल जाळ चाललाय.
कुणाचा? हा गॅस संपतोय का योगिता? लयच कमी गॅस चाललाय, तिकडला बी कमी चाललाय आणि ही बी गॅस संपला, गॅस संपला.
संपला.
पुन्हा काय गॅस संपला, आता कसं करायचं?
हे तर नाही दूध.
पूनम ताईला म्हणा गॅस संपला, गॅस संपला. मग काय
आता काय करायचं?
अर्ध वाट दुसरी टाकी नाही.
टाकी नाही काय दुसरी?
टाकी महिनाभर सुद्धा गेली नाही तर एक संपली.
चालू आहे की गॅस?
अहो संपला. फुल गॅस असताना किती बारीक चालतोय बघा.
होय.
कमी केल्यावर तर डायरेक्ट बुजनच.
बुजणारच. ती पण लाटू का नको अशी वाटायला लागली मला.
मग कुठं आता गॅस कुठं असतो?
काय र देवा पांडुरंगा, सार केला गॅसचा घातला.
बघू ना कुरकुरे कसं लागतं.
थांब, गॅस चाललाय तवर घेऊ दे एवढ्या तळून तरी.
हा घे ना तुला.
तेल गरम आहे तवर.
हो घे ना.
घेऊ दे ना मग.
घे ना.
मोक्या आणि असं मोक्याच्या टायमाला होतच असं सणसूद काय असं करायचं म्हणलं ना माणूस.
कुरडया.
माझा बी नव्हता असं, पंचमीला संपला होता.
हो माझं काय खायचं आहे आता सगळं.
जरे ए जर की लवकर.
रात्रीच.
अरे धर की.
हो रात्रीचं ना?
राहू दे मग.
रात्रीचं ना?
हा.
बरोबर.
तुझ्या रातचं काहीच लक्षात राहत नाही बघ सकाळच्या.
त्या गंगीवणी काम आहे त्यांचं, गंगीवणी. अहो त्यांनी माझं जे रात्रीचं काय बी करते ना.
तुला देत होती की तू काय झालं काहीतरी देणार होते आता मला.
आता तू गेला ते फ्रीजलाच खेळायला. तिथं गॅस संपलाय म्हणतोय माणूस.
अगं बाया बायांचा चालला स्वयंपाक.
गप आहे बाबा, नको येऊ.
वाजले किती आता कवाचा हे स्वयंपाक.
हळून टाकत जावा की, उडलं फिरलं अंगावर तर. भावा बहिणी
सकाळच्या उपीटावर आहे उपीटावर.
सकाळी स्वयंपाक केला असता तर गॅस पुरणपोळीला गॅसच नसता मग तर.
नसताच पडला.
पुरणपोळीला मग बघा ना भावा बहिणी, बळच उशीर झाल्यावर झालाय आता गॅस संपायचा मग.
गॅस संपला.
हे जाण
अयो.
काय?
टाकी माहित नाही
कुठनं कुठनं पटकी ना पटकन कुणाला मागितली?
थांबा, गॅस संपूस तर ती परत जोडायची.
संपलाच आता काय राहिले काय?
कोण फुकतय?
अपूर्वा, मला पोळ्या येतात का?
हं. येतात ना.
तुम्ही पहिल्यांदाच बघितलं असेल मी पोळ्या केलेल्या,
हा.
कारण की पोळ्याच शिकली बनवायला करायला.
मला येत्यात पण तुटत्यातच माझ्या.
होय ना, मला बी तसंच व्हायचं. आईच्या मध्ये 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 करायला जायची, पण माझ्याकडून पोळ्या तुटायच्या.
बंदच झाला हो सारा.
हाय उली उली तर चालतोय, उली उली दुखदुखी दुखदुखी चालली.
चालू आहे थोडा थोडा.
लाल चालतोय लाल.
फुल गॅस असताना कसं चालतोय बघा, कमी सगळ्यात.
इकडं इकडं.
अगं मग हाय तवर तर चालवा ना ती.
मग हाय तवर चाललं.
का तुम्ही चालूच मग काढून घ्या चाल.
अहो बंद जा, बंद होस तर वाट बघूस तर तुम्हाला सांगितलं तर पोळ्या.
हा मग तवर ठेवती मी, टाकीची तयारी करती.
हा
टेन्शन घेऊ नका, घेऊ नका, मी आहे ना.
पोळ्या तुम्ही असताना मी टेन्शन होय कधीच नाही घेत भाऊ बहिणींनो.
मोठी आहे का ग असं मोठं
बघा पोळी सुद्धा शेकना.
चमचा मोठा.
काय हे करायच्यात वय वड घाल भजी.
चमचा बरं आहे की तेवढाच.
कुरड्या तळा अजून खात्याल माणसं.
आणि
हळद नाही टाकली होय त्यात? हळद टाक ना त्या भाज्यात.
अगं टाकली की.
टाकली ना हळद त्यात?
खा की उलशी कुरड्या भावा बहिणी.
मग नाही बाई टाकली का मग?
टाकली.
कुरड्या कुठं आहेत ग?
असं म्हणलं टाकावं.
कोणी पीठ मळलंय?
आधीच पिवळं असतंय.
कुरड्या कुठं आहेत ग?
बघितलं का, आधीच पिवळं असतंय, हळद नाही टाकली. बघा वा वा मानलं पाहिजे सुगरणीला.
कशाला हळद लागते? आधीच पिवळा काय ते पांढरा आहे.
ए कुरड्या काढून देतो आधी, मग जा बाहेर खात. तवर इकडं पुरे इथं गॅस चालू आहे.
तिकडे झालं
दे मला ह्याच्यात पोळी.
मग चिमण्याला ह्याला बी घे, त्या पुरीला घे, मायरीला पण घे.
असं म्हणलं का ना भावा बहिणीनं लय वैताग घेतो बघा. गॅस लय हळूहळू चालतोय. आतापर्यंत दोन पोळ्या झाल्या असत्याला.
तिला कुरड्या काढून दे म्हणलं, कुठे गेली का ती?
पोळीच आहे ना पुरण योग्यच आहे.
मला भजे टाकायच्या आधी कुरड्या दे, म्हणजे मला ती निघल. आणि पोळी व्हाय ना तर पोळी शेका नाही. तिकडचा गॅस बंद कर पिंकी. पोळी तेवढी, हा तेवढी भाज आणि
तिला थांबा की.
हा.
आता
वेळा थोडं दिसतंय.
गॅस चालू आहे पण अजून चाललाय गॅस.
असू द्या, त्याला उडवा पाहिला.
काय काय कुठं गेली ती कुरड्या काढ
एक ताट घ्या तिथलं. होय होय, एक ताट द्यावं तिथलं.
काय
पोरींला पुरण पोळी पोळी देते की ती पोळी खात्याला तरी त्यांची.
दिल्या की मी ह्याला.
बर.
मायरून मैंदुळी भुकाजले, शिवण्या भुक्याजले.
आपली माझी बेकाडली असेल की, बोकाडली असेल की.
करा बघ
बंद कर तिकडचा, म्हणजे एक तरी संपल नाही का?
केला.
ते दोन कड असलं ना मग गॅस होत नाही लवकर.
हो का बाबा बहिणीने पोळी कशी काय हाय गरम. तेव्हा आधी सांगा मला ग ग हे आहे का? हो का ह्यात पुरण पुरण बाहेर आलं पाक पोळीत ना. हो का
नवीनच शिकले वाटतं पिंकी पोळ्या करायला. होय राधे?
मग नवीनच आहे, खरंच नवीन आहे.
मग काय
तूपच पाहिजे होतं पोळीला फक्त.
मला नाही बाबा खूप आवडत अजिबात.
मम्मी करते की तुपाच्या.
करते का ना?
हा, लय छान लागतात तुपाच्या.
हे
तूप असल्यावर लय भारी लागते.
होत तोंडात नुसतं ही होत
हो, किती छान लागतं उलट.
डालड्यासारखं.
तुम्हाला केल्या असत्या तेलाच्या.
त्यात असेल की मग तो कुठं गेला तुपाचा?
नाही ना त्यात मोकळ्याच आहे त्या.
आपल्या इथं कसं नाही आता नाही.
खाऊ की एक घास पोळी.
नको इकडचा गॅस खूप झालाय लागला.
एक बंद केला ना.
असू दे, एक एक करून दोन.
हे आम्हाला सगळी
जोडा येते की येऊन गेला.
नाही येत त्यांना जोडायला.
येते.
एकच थांबाच आहे, ह्यात गॅस शिल्लक आहे, संपू द्या इथलं.
तवर एक बंद पडलं ना, तवर मी पिठाचं गोळ करते भावा बहिणींनो. किती लागतंय ते एवढं तुम्हाला सांगते.
गॅस एवढा उडवायचा म्हणल्यावर काय एवढा आपण हे आहे का?
मग काय?
त्यात गॅस कशी शिल्लक आहे, फुल फुल चाललंय हे.
हो का? एवढसा पिठाचा गोळा घेते मी. पूनमताईने पीठ तरलोय, मळलंय, जाऊ दे आपल्या चपात्या होत्या, त्यात काय एवढं.
चपात्या.
पुरण बी कमी आहे भावा बहिणीनं, डाळ कमी झाली.
पुरणपोळी असलं तर खाऊच वाटत नाही ते पुरणपोळी, चपात्या खाऊ वाटत.
गुळवणी बरं पोळी छान लागते. ती गुळवणीच म्हणते, आमटी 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 बरं पोळी छान लागते आणि चपाती बी लई भारी लागते. भात एक छान लागतो.
आहे ना?
हा, मला आहे ना भात आणि पोळी लय आवडते त्या आमटी बरं खायला.
कुठं आहे? सोडलं बघ ते.
अजून ते आहे का?
आहे की.
काय ती?
पापड.
आहे की.
हाय.
अयो.
ढिल्ल पडायचं नाही, पोटभर खायचं.
आपण एवढा मोठा खाल्लाय.
कुणी?
आतून.
कुठल्या
तिथं बाहेर
पूनम ताईला भूक लागली.
मला पण दे.
दोघी खावा, दोघी एका ताटात.
दोघे बसून खावा, पोळी बी खावा की.
लेकरं भुक्याचे ती भावा बहिणींना.
बघा रट्टा चाललाय दोघींचा.
त्यांच्यासाठी तर आधी हे करून ठेवलंय म्हणलं.
काय?